नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. रणधुमाळी मतदारसंघांची या मालिकेमध्ये आज आपण नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा विचार करणार आहोत. नांदगाव विधानसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ ठरलेला आहे. मंत्री छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंडखोरी करून नांदगाव विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. येथे महायुतीमध्ये ही जागा शिवसेना या पक्षाकडे असून शिवसेनेचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांच्या विरोधातच उमेदवारी करण्याच्या इराद्याने समीर भुजबळ हे अपक्ष उमेदवारी करत आहे. यामुळे कांदे आणि भुजबळ यांचा गेल्या काही वर्षांचा संघर्ष पुन्हा या निवडणुकीच्या निमित्ताने टोकाला पोहोचला. एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप यामुळे नाशिक जिल्ह्यातील निवडणूक जिवंत करण्यामध्ये या मतदारसंघातील उमेदवारांचं मोठं योगदान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नांदगाव या विधानसभा मतदारसंघात चार प्रमुख उमेदवार आहेत. त्यात महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा पक्षाचे गणेश धात्रक व शिवसेना पक्षाचे विद्यमान आमदार सुहास कांदे हे पक्षांचे उमेदवार आहेत. तर समीर भुजबळ आणि डॉक्टर रोहन बोरसे हे दोन अपक्ष उमेदवार आहेत. मात्र हे दोन्ही अपक्ष तुल्यबळ असल्यामुळे ही निवडणूक चौरंगी होणार आहे. या चौरंगी लढतीमध्ये कोण कुठल्या पद्धतीनं आघाडी घेतो याचा आज आपण विचार करणार आहोत. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर तेथे भौगोलिकदृष्ट्या किंवा राजकीयदृष्ट्या चार भाग पडतात. त्यामध्ये प्रामुख्यानं मनमाड हे रेल्वे जंक्शन असलेलं शहर, नांदगाव हे शहर, नांदगाव तालुक्याचा ग्रामीण भाग आणि या विधानसभा मतदारसंघाला जोडलेले मालेगाव तालुक्याचे दोन जिल्हा परिषद गट असे राजकीयदृष्ट्या चार भाग पडत आहेत. आणि या चारही भागांचा मतदान करण्याचा ट्रेंड हा वर्षानुवर्ष वेगळा राहिलेला आहे. यामुळे या चार भागांमधून कोणकोणत्या उमेदवारांचं प्राबल्य राहणार आहे याची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. नांदगाव शहराचा जर विचार केला तर नांदगाव शहरामध्ये विद्यमान आमदार सुहास कांदे आणि अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांचा दोघांचा प्रभाव असणार आहे. उरलेल्या दोन उमेदवारांना येथून फारशी आशा नाही.
मनमाड या शहराचा विचार केला तर मनमाड हेच कार्यक्षेत्र असलेले शिवसेना उबाठा पक्षाचे उमेदवार गणेश धात्रक यांचा या शहरातील मतदारांवर मोठा प्रभाव आहे आणि मतदानामध्ये त्यांचा वाटा अधिक असू शकतो. मात्र त्यांच्या तोडीस तोड आमदार सुहास कांदे यांनाही मते मिळू शकतात. मनमाड शहराचा सर्वात मोठा आणि बिकट प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. वर्षानुवर्ष याच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या आश्वासनावर अनेकांनी निवडणुका लढवल्या, अनेकांनी विजय मिळवले, अनेक पराभूत झाले, पण प्रश्न जसाच्या तसा होता. सुहास कांदे यांनी गेल्या 5 वर्षामध्ये हा प्रश्न तडीस लावण्यासाठी मोठी मेहनत घेतलेली आहे आणि आता जवळपास 90 ते 95% काम या योजनेचं पूर्ण होत आलेलं आहे. यामुळे सुहास कांदे यांनाही मनमाड शहरातून या पाणी योजनेच्या भेटीपोटी त्यांना एक रिटर्न गिफ्ट म्हणून मतदान मिळण्याची आशा व्यक्त होत आहे. तिसरा भाग आहे नांदगाव तालुक्याचा ग्रामीण भाग. नांदगाव तालुक्यामधल्या ग्रामीण भागामध्ये डॉक्टर रोहन बोरसे यांना बऱ्यापैकी मते मिळणार आहेत. मात्र त्यांना मिळणाऱ्या प्रत्येक मतांमध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये सुहास कांदे आणि समीर भुजबळ हे वाटेकरी ठरणार आहे. म्हणजे नांदगावच्या ग्रामीण भागातील मतही प्रामुख्याने 3 उमेदवारांमध्ये विभागली जाणार आहेत. यामध्ये सुहास कांदे, डॉक्टर रोहन बोरसे आणि समीर भुजबळ. मालेगाव तालुक्यातील 2 जिल्हा परिषद गटांमध्ये सुहास कांदे आणि समीर भुजबळ यांच्यामध्येच प्रामुख्यानं मत विभागणी होणार आहे. उरलेल्या 2 उमेदवारांना तेथे फारशी संधी नाही. याचा जर विचार केला तर नांदगावच्या चारही राजकीय भागांमध्ये सुहास कांदे यांचं अस्तित्व दिसत आहे, तर 3 भागांमध्ये समीर भुजबळ यांचं अस्तित्व दिसत आहे. त्या तुलनेमध्ये डॉक्टर रोहन बोरसे आणि गणेश धात्रक यांचा प्रभाव केवळ एकेका राजकीय भागामध्ये दिसत आहे. यामुळे या लढतीमध्ये या भौगोलिक क्षेत्रांचा जर विचार केला तर आताच्या घडीला अपक्ष समीर भुजबळ आणि विद्यमान आमदार सुहास कांदे हे आघाडीवर आहेत. अर्थात या दोघांना मिळणारी आघाडी एकमेकांपेक्षा किती मतांनी असणार आहे प्रत्येक विभागामध्ये, तो एक महत्त्वाचा भाग आहे. आणि नांदगावच्या ग्रामीण भागात जर डॉक्टर रोहन बोरसे यांना एकतर्फी मते मिळाली तर ते सुद्धा स्पर्धेत येऊ शकतात. याशिवाय गणेश धात्रक यांचे वडील 2 वेळा नांदगावमधून आमदार राहिलेले आहेत. त्यांचा स्वतःचा मनमाड मतदारसंघांमध्ये मनमाड शहरामध्ये चांगला प्रभाव आहे. त्यांच्या वडिलांची पुण्याई आणि त्यांचा प्रभाव ते जर प्रत्येक विभागामध्ये तुल्यबळ मतं मिळवत गेली तर ही लढत चौरंगी नुसती चौरंगीच नाही तर अत्यंत रस्सीखेच असणारी होणार आहे.
डॉक्टर रोहन बोरसे हे एकमेव मराठा समाजाचे उमेदवार आहेत आणि दोन्ही प्रमुख राजकीय पक्षांनी मराठेतर जातीच्या उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. या परिस्थितीत महाराष्ट्रात सगळीकडे मराठा समाज एकवटलेला असताना किंवा मराठा समाज तुल्यबळ मराठा उमेदवारांच्या पाठीमागे उभा राहत असताना नांदगावमध्ये तसं होणारच नाही असं आपण आज म्हणू शकत नाही. मतदारांच्या मनात नेमकं काय आहे हे कळायला मार्ग नाही, परंतु तेथील मराठा मतदारांसाठी एक चांगला पर्याय म्हणून डॉक्टर रोहन बोरसे हे समोर येत आहेत. यामुळे सुहास कांदे आणि समीर भुजबळ हे मराठा समाजाची किती मतं मिळवतात आणि त्यातून रोहन बोरसे किती मागे पडतात यावर या दोघांचं विजयाचं गणित अवलंबून आहे. आता यात विजयी कोण होतं हे आपल्याला लवकरच समजणारच आहे. मतदार राजा ती भूमिका 20 तारखेला पार पाडणारच आहे. तोपर्यंत आपण थांबूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free Media चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.